भाऊ, बरेच दिवस झाले, खूप दिवसानंतर भेटला.
हो, या शेतीच्या कामामुळे काही इकडं यायला नाही मिळत.
तर यावर्षी काय काय शेतीमध्ये तुम्ही लावल्यावर ते ठीक आहे का?
हो, शेतीमध्ये कापूस आणि धान होता. ह्या अवकालीन पावसामुळे धानाचा आणि कापसाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
हो, यावर्षी खूपच पर्यावरण खराब आहे आणि या पर्यावरणाच्यामुळे शेतकऱ्याचे खूपच नुकसान होतात.
हो, नुकसान मात्र आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्याच होत आहे आणि जो सावकाराकडून घेतलेला कर्ज परतफेड करणं शक्य नाही.
का हो शंकरा, काय चालू आहे?
अरे, आम्ही या शेतकऱ्याच्या पर्यावरणामुळे खूपच नुकसान झालेलं आहे, याचीच आम्ही चर्चा करत आहोत.
हो ना, हा पावसामुळे पर्यावरणाचा खूप जास्त प्रमाणात ऱ्हास झालेला आहे. शेतकऱ्यांना खूप जास्त नुकसान झालेलं आहे. कर्जबाजारीपणामध्ये शेतकरी कर्ज घेत असतात, त्यांना आता फायदा झाले नसल्यामुळे कर्ज आणखीन घ्यायला लागले, त्यांना अजून नुकसान होईल. आणि अज्ञान त्यांना नसते तंत्रज्ञानाविषयी आणि हुंडा पद्धत, लग्न वगैरेसाठी कर्ज घ्यावं लागते, हे कारणामुळे त्यांना आत्महत्या करावं लागते.
हो, शेतकऱ्याला तर आता आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
काय चालू आहे मित्रांनो?
अरे, कालच्या पर्यावरणामुळे शेतकऱ्याचं खूपच नुकसान झालं आहे.
हो ना.
त्याचीच आम्ही चर्चा करत आहोत इथं.
पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यामुळे नुकसान तर होतच आहे. आजकाल शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतला पाहिजे. शेतीसाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. शेतीमध्ये आंतरपीक पद्धतीचा वापर केला पाहिजे. शेतामध्ये जलसिंचनाचा वापर केला पाहिजे, जेणेकरून पीक जास्त होईल. आपला जो माल आहे तो डायरेक्ट ग्राहकाला विकला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला फायदा होईल. फायदा झाल्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावा लागणार नाही.
काय अनुभव, आता तंत्रज्ञानाचा वापर करत जा तू.
हो. जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.